तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे पंधरा ऑगस्ट. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा होणार आहे. तर जाणून घेऊया नेमकी कोणत्या भागामध्ये आणि कुठे पावसाची शक्यता राहील याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आहे आजपासून पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला आहे आणि आज रात्रीसुद्धा आपला मराठवाड्यातील जे आहे छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड, ला लोणार आणि अहिल्यानगर आणि लातूर आणि तसेच जळगाव आणि मालेगाव या जिल्ह्यामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस आपल्याला जे आहे आज पहाटेच्या दरम्यान जे आपला आज सकाळच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. विदर्भातील जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीनंतर पावसाची आज मध्यरात्रीनंतर ते सकाळी पहाटेपर्यंत जे आहे विदर्भातील नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि भंडारा या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान, आता उद्या आहे पंधरा ऑगस्ट, तर उद्याच्याला जे आपला शेतकरी मित्रांनो उद्या दुपारपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी राहणार आहे. उद्या दुपारपासून पावसाला सुरुवात होईल. तर उद्या रात्रीपर्यंत राज्यातील मराठवाडा, विदर्भ, खानदेशचा भाग तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये आतापर्यंत पाऊस झाला नाही त्या भागामध्ये सुद्धा जे आहे उद्याच्याला पाऊस पडणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये पावसाचा जोर हा कमी राहील कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये, परंतु मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र वि या खांद्याचा खांद्याच्या परिसरामध्ये हा उद्याच्या दरम्यान उद्या दुपारपासून ते रात्रीपर्यंत चांगलाच पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा वेळ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.